ऐकूया हे गाडी दुखांती, म्हणजे ज्यांची आई गेली त्यांच्यासाठी एक दुःखाचं गीत गात आहे. म्हणजे त्यांचं नाव राऊतदादा आणि त्यांच्या आईच्याशी सांगतोय. आई का रे सोडून गेलास पाखरा. कोणी असो, आई असो की लेकरं असो, म्हणून ऐकत आहे. आणि आमचे आदरणीय Balasaheb Raut आणि मी आदरणीय ज्ञानोत राऊत सांगत आहे. का रे सोडून गेलास पाखरा. ऐकूया या गीताचा सारांश तुम्हाला कळाला नाही. या ठिकाणी आमच्या भीमनगरचे राजकुमार राऊत हे आपल्यामधून अल्पशा आजारानं दिवंगत झाले आहेत आणि त्यांची आई म्हणती, काय म्हणती पाहूया. का रे सोडून गेलास पाखरा, घरी परतून ये रे माझ्या पाखरा. आईची ममता आहे म्हणून ऐकतोय. काळाने कसा तुझ्यावर घातला रे घाव, घातला रे घाव. राजकुमार बाळा आम्ही, राजकुमार बाळा म्हणजे आई म्हणती बाळा तू काय केलं, आणि म्हणतो का रे सोडून गेलास पाखरा, घरी परतून ये रे माझ्या पाखरा. असे टोटल. काळाने कसा तुझ्यावर घातला रे घाव. लय भरपूर सोयरे आहेत आमचे वसमत, दिल्ली, मुंबई सगळे. राजकुमार बाळा आम्ही कुठे शोधावे, बाळा कुठं शोधा तुला, म्हणून म्हणत आहे. का रे गेलास सोडून आमचा आसरा, का रे सोडून गेलास आमचा आसरा, घरी परतून ये रे माझ्या वासरा. त्यांची आई म्हणत आहे, त्यांची आई म्हणते बाळा.